आज ठरवले एक शांत आणि निसर्गामधले वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण पाहणे. मग गगनबावडा रोड ठरवला. निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घेत आम्ही पोचलो गगनबावडा घाटामध्ये. अजून आमचा प्रवास संपला नाही. आमचे डेस्टिनेशन दूर आहे. गगनबावडा म्हणजे एक प्रवासामधला मध्य. मग थोडे सह्याद्रीची डोंगर रांग, कडेकपारी, झरे, धुके, मध्येच पावसाची सर डोळ्यात सामावून घेतली. थोडे माकडांना खाऊ दिला. मग आम्ही निघालो आमच्या डेस्टिनेशनकडे. वैभववाडीपासून पुढे आलो आणि आम्ही थोडी कोकण रेल्वेची वाट पाहिली. मग आम्ही नापणे धबधब्याच्या ठिकाणी, जिथे महाराष्ट्रातील सर्वात पहिला काचेचा पूल बनवला आहे, याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तसेच या व्हिडिओच्या खालीही व्हिडिओची लिंक दिली आहे, तर व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.